धारावी डेपोसमोर एक मोठी दुर्घटना घडली आहे. भारत गॅसच्या गाड्यांमध्ये ठेवलेल्या सिलेंडरला अचानक आग लागली आणि त्यानंतर स्फोट झाला. या भीषण आगीमुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर दहशत पसरली आहे. प्राथमिक माहितीनुसार ही आग एवढ्या प्रमाणात भडकली आहे की ती शेजारील झोपडपट्टीपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. सुदैवाने अद्याप मोठ्या जीवितहानीची कोणतीही माहिती नाही. मात्र नागरिक या बेकायदेशीर सिलेंडर गाड्यांच्या पार्किंगमुळेच हा अपघात घडल्याचे बोलत आहेत. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले असून आग नियंत्रणात आणण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांकडून नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन करण्यात येत आहे. धगधगती मुंबईच्या टीमकडून आम्ही आपल्याला पुढील अपडेट्स देत राहू. तोपर्यंत कृपया सुरक्षित राहा आणि प्रशासनाच्या सूचनाचे पालन करा. धगधगती मुंबई, मुंबईच्या हृदयाची धगधगती धडपड. प्रतिनिधी सागर बोबडे, महेश कवडे.
धारावीमध्ये PMG colony आहे, तिथे गॅसच्या गाड्या ज्या अनधिकृतपणे लावल्या जातात आणि ते गॅस जे असतात, गॅसचे बाटले ते ट्रान्सफर केले जातात. त्या गाडीला आग लागलेली आहे आणि संपूर्ण धारावीमध्ये या तणावाचं वातावरण झालेलं आहे. जवळजवळ 10 ते 12 बाटले फुटलेले असं प्राथमिक अंदाजाने कळतंय.
कवडे साहेबांची बीट चालू आहे, कवडे साहेबांची बाईट चालू आहे.
तर काय सांगाल साहेब तुम्ही, तुम्हाला काय माहिती आहे?
साहेब, आम्ही आत्ताच एक 7 दिवस अगोदर पत्रक दिलेलं महानगरपालिका, स्थानिक धारावी चौकी आणि ट्रॅफिकला, तरी पण अनलिगल पार्किंग आणि हे जे गॅसचं चालू आहे याच्यावर ना कुठच्या पण अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही आणि हे असं झालेलं आहे.
रिक्षा, गॅसच्या रिक्षा.
आम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे की धारावी अजूनही सुरक्षित नाही आहे. रोडवर जे बाटले लागले, जे धंदा लागलाय, हा सगळा धंदा बंद केला पाहिजे.
हे अनधिकृत आहे का?
आम्हाला सरकार 100% अनधिकृत आहे, 100% अनधिकृत आहे.
म्हणजे तिथे काय चालतात कामं, काय चालतात तिथे, कामं काय चालतात?
हे जे गॅस सिलेंडरचे गाड्या लागतात आहे, हे कोणाच्या बोलण्यावर लागतात? हे सगळे बेकायदेशीर गाड्या आहेत.
पहिलं
आणि परत एकदा मी सांगतो सरकारला की याच्यावर गंभीरतेने लक्ष द्यावं.
पहिलं तर सरकारने कमीत कमी ज्यांचे गॅस सिलेंडरची ज्या एजन्सी आहेत त्या लोकांना रो हाऊस म्हणून त्याच्यामध्ये ठेवायला त्यांना बंदी घातलेली आहे. परंतु हे त्या रो हाऊसमध्ये न ठेवून सुद्धा हे रोडवरती या गाड्यावरती लावतात. याचा परिणाम हे लोक कमवणार, पण याचा परिणाम लोकांवरती होणार. आज गरीब सामान्य लोकांवर, आज गरीब गरजू त्याच्यामध्ये चिरडला गेलेला आहे.
आज मोठी घटना झालेली आहे, जवळजवळ ते 10 ते 12 बाटले फुटलेले आहे असं समजतंय. प्राथमिक
साहेब, 35 बाटल्या फुटले, 10 ते 12 बाटल्या फक्त नावाला सांगितले जातात, तर लोकांमध्ये धावपळ नको म्हणून खोटी माहिती देतात.
कारण खरी माहिती देणं यांना गरजेचं आहे.
मग ह्याच्यावरती काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे. तुम्ही पत्रव्यवहार केले होते.
आम्ही पत्रव्यवहार केले होते. 8-10 दिवसापूर्वीच आम्ही पत्रव्यवहार केला होता की हा रोड साफ करा म्हणून.
आम्ही तुमच्या मीडिया थ्रू ते पत्र पण तुम्हाला आम्ही देऊ. ते पत्रावर केलेले सर्व पत्र आम्ही तुम्हाला देऊ.
चालेल. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश कवडे आणि हे इथले धारावीतले सर्व स्थानिक आहेत, त्यांनी ह्या गोष्टी वेळोवेळी सांगितलेल्या होत्या की ही घटना अशी घडेल किंवा घडण्याचा प्रकार होईल, परंतु कोणी प्रशासनाने लक्ष दिलेलं नाही आणि त्या पत्राची दखल घेतलेली नाही. आणि आज आपण जो पाहतोय धारावीमध्ये संपूर्ण घराघरामध्ये गॅसचे जे सिलेंडर आहेत, बटन आहेत, ते स्वतःहून बंद करायला लागलेले आहेत. एवढी दहशत निर्माण झालेली आहे आणि ह्यासाठी काहीतरी प्रशासनाने लेटरवरती ऍक्शन घ्यावी आणि ज्या अनधिकृत ज्या गाड्या लागतात त्या तात्काळ बंद कराव्यात अशी विनंती आहे.
नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेवा आंदोलन करील, रस्त्यावर उतरून आंदोलन करणार.
रस्त्यावरती उतरेल, मनसे स्टँडमध्ये.
धन्यवाद.
या ठिकाणी धारावी PMGP colony Mahim nature park या इथं जे आगीचं तांडव झालेलं आहे त्यामध्ये कुणाची आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे कुणाची कुठल्या प्रकारची जीवितहानी वगैरे झाली नाही, ही सुदैवाने चांगली गोष्ट आहे. परंतु या संदर्भामध्ये महानगरपालिकेच्या प्रशासनाला आणि RTO जे वाहतूक आहेत, वाहतूक पोलीस यांना खास नम्रतेची विनंती करण्यात येत आलेली आणि मी स्वतः अनिल शिवराम कासारे यांना मी त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे की त्या ठिकाणी जे पार्किंगची व्यवस्था आहे ती अनधिकृत पार्किंग लागतं आणि त्या पार्किंगमुळे येणार काही जे नशेपाणी करणारी जी माणसं असतात त्या ठिकाणी बसलेले असतात आणि अनादून जी कचऱ्याच्या गाड्या असतात महानगरपालिकेच्या डबल डबल पार्किंग लागलेली असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, महानगरपालिकेने त्या ठिकाणी नो पार्किंगचा बोर्डही लावलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी अनधिकृतपणे प्रशासनाला त्या हाताला धरून त्या ठिकाणी अनधिकृत पार्किंग होते आणि त्या पार्किंगमुळे हे आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी मी या आज जो जे काम झालेलं आहे, जी हानी झालेली आहे, त्या जो अपघात झालेला आहे त्या अपघाताला नजरअंदाज न करता महानगरपालिकेने आणि वाहतूक पोलिसांनी अत्यंत तातडीने त्याच्यावर उपाययोजना करून त्या संबंधित त्या ठिकाणची जितकी बी पार्किंग आहे, अनधिकृत धंदे आहेत ते सगळे त्या ठिकाणी उचलावेत आणि संपूर्ण रस्ता स्वच्छ करावा. त्या ठिकाणी माहीम नेचर पार्क आहे, त्या नेचर पार्कमध्ये बऱ्याच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून शाळेचे विद्यार्थी येतात, परकीय जे लोक आहेत ते येतात त्या ठिकाणी आणि माहीम नेचर पार्क बघायला. परंतु असं असताना सुद्धा या ठिकाणी डबल डबल पार्किंग होते आणि या पार्किंगमुळे आजचा हा जो अपघात घडलेला आहे तरी प्रशासनाने त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी पार्किंगवर अशी माझी विनंती आहे. हा नम्रतेची विनंती आहे, हीच अपेक्षा प्रशासनावर आहे.